मस्साजोगचे दिवंगत सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याला बीड कारागृहामध्ये पॅनिक अटॅक आल्याची माहिती समोर आली आहे. कराडला पॅनिक अटॅक आल्यानंतर त्याची तातडीनं जिल्हा रुग्णालयात डॉक्टरांनी वैद्यकीय तपासणी केली. वाल्मिक कराड सध्या बीडच्या जेलमध्ये आहे. दुपारच्या सुमारास कराडला अस्वस्थ वाटू लागलं, घाम फुटला, त्याची तब्येत बिघडली. अचानक प्रकृती बिघडल्यानंतर जेल प्रशासनानं तातडीने डॉक्टरांना बोलवून घेतलं. यावेळी डॉक्टरांनी कराडची वैद्यकीय तपासणी केली आणि या तपासानंतर त्याला पॅनिक अटॅक आल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. यावेळी डॉक्टरांनी कराडला रक्तचाचणी तपासण्याचा सल्ला दिलेला आहे. दरम्यान रक्त तपासणीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्यानुसार पुढील उपचार केले जाणार असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान वाल्मिक कराड हा खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीड कारागृहातील तुरुंगात आहे. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येचा कट रचल्याचा सीआयडीचा त्याच्यावरती आरोप आहे. सीआयडीनं या प्रकरणी दोषारोप पत्रातून आरोपींच्या विरोधात कोर्टात अनेक पुरावे सादर केले आहेत. या प्रकरणी सध्या कोर्टात सुनावणी सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.